ए अगं काय राडा काढलाय का ही? आव
अहो ना ना जानुचा वाढदिवस आहे, माणसं येणार आहे. ही काळ जरत बघून आपल्याला तरी बरं वाटायला लागतंय ना. का असलं दाखवायचं त्यांना, दाखवाय बरं आपल्याला चांगलं वाटायला पाहिजे, त्यांना बघाय बी चांगलं वाटायला पाहिजे.
अग नवा सगळं खरं हाय हा.
हा
पण तू डॉक्टर की कराय होतीस काही पेंटिंगचे काम कराय होतीस?
गौंड्याच्या हाताखाली
हा काय कराय होतीस मला तरी कळू दे चांगलं जरा तुझं.
आव करत येतंय करता हो.
हा कराय येत आहे आपण हे आमच्या अंगावर यायला की माय सगळं.
आता तुम्ही आला माझ्या जवळ सगळं बघायला.
आता बघावा की म्हणलं आता काय काय करायली कसं कसं करायली म्हणून.
जानुच
काय चालू आहे?
ती बघ की.
बाबा लय पांढरं शिपट केलंय.
हा
आयला का पेंटिंगच्या हाताखाली होत काय कामाला बी मला एकदम बरोबर प्रॉपर पेंटिंग केलीस.
पेंटिंग करायची पेंटिंग
जानुचा वाढदिवस आहे, ती सजावट बिजावट करायची
ते वरी घे की जरा मग
मग
दिले.
ती आता वरी.
तेच आहे की मग तेच करायचंय ना, त्याच चालू आहे ना तयारी.
घरातला सगळा राडा रपाटा काढावा मस्त, आता फुलं बिलं हातरून घ्यावे, सजावट करायची. आता इथे पेंटिंग देत बसलीस का पेंटिंग?
आता शिक स्वयंपाक झालाय, भांडे झाले, धुणं झालंय, इथून पुढे फरशीन सजावट करायची, कलर झालाय आता.
चाव चाव त्याशिवाय नाही.
ए ए रताळ तोंड या लेकराच्या बोटाला चावायलाच करा.
ए मेकअप खराब होईल.
त्याला हात चालायला लागले तर.
लय हातात
ए अंगावर गेले इकडे माझ्या.
दात पाडून
ती अंगावर येईल लागलं.
दात पाडावे लागते त्याचे दात.
हा
हा मेकअप खराब होईल तुमचा.
कोण चावले?
का बसा, जानू जानुचा वाढदिवस आहे, तिला शब्दान दुखू नका.
तुम्हाला कोण म्हणलंय माझ्या जवळ या म्हणून?
नाही नाही दुखवायचं लेकराला.
हाय की
हा
वरी घे की आता ते तेवढ्यालाच का सोडले?
आता माझा हात तरी जायला पाहिजे तिथं.
ए ऋतुजा
नाही नाही का
आव ना ना
ते काय करलीस तू? पेंटिंग करलीस का?
हा पेंटिंग करायली पेंटिंग ते नानाला ती पेंटिंग
बघ बघ इकडे घे बरं मला.
I आय सावध राहा आय.
करायची.
वा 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 वा.
माझ्या आगा फिगाला लावताला धडका खाताला.
हा बघा मंडळीनं, हो का आपल्या आपल्या बायकोला, हो का आमची सून बाई तिथं पेंटिंग करता करता म्हणलं.
हा सोनबाई इथं म्हणा आमची घराला पेंटिंग करायली, मी बघा कसं बायकोला पेंटिंग करतोय.
हा हा आता आता माझ्या का माझ्या चंदा फुलीला मी कसा आता पेंटिंग करतो का सुंदर.
हो बायकोला करायला निघाला पेंटिंग ह्या भितडाला लावा की कना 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 तोंडाला असती का?
अग अग अगं सुंदरे, आधी तुला पेंटिंग करू दे मग
हा हो
अगं सुंदर आहे.
मला जरा
हम्म
मितडाला कराय येते या.
मग तुला पेंटिंग केली
अगं सुंदर आहे.
हा
ना म्हणजे तुझ्यावर पेंटिंग फिरवली की मग मला त्या बिचाराला करायला
फिरवली
अधिकार आहे.
अधिकार आहे, पुन्हा चांगलं
सोपी जाते.
वा टाळ्या टाळ्या वा, पुढे सारखा
येते मला.
वा
हा हा थोडं
टाळ्या.
वाच वा.
चांग चांगला आहे चांगला आहे ना.
लावू दे. हा अगं थोडं लावू दे.
हे असली इकडे लाव.
अगं
त्या तिथं लावा त्या तिथं राहिले
थांबा थांबा. हा बोल काय वाढदिवस आहे जानुचा, काय वाढदिवस स्पेशल काय आहे का नाही?
हा मग स्पेशल आहे की
बिर्याणी.
काय
आज वय बिर्याणी नाही खायची आम्हाला कुणालाच.
हो आपल्याला
नाना इकडे वाटोळ करायला
ना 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 त्याच्यावर डाग करू नका.
ते तिथं लावा. तेव्हा ती ती तिथं राहिले खाली.
काय वाढ
दमा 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 जरा राहू द्या आई.
चांगलं करायला येऊन राहिले आयत्या पिठावर
नाही तर काय
वा
रिगोट्या हाणायला
नका, थांबा जरा डाग लागू दे
आपल्याला
तेवढंच आहे, दुसरा येत नाही नाना बायकोला काय.
पुन्हा.
आपल्याला जमत नाही जे त्यानं त्याला जे त्याला माहिती आहे त्यालाच
हम्म
डाग होते कुणाच्या ठिकाण पडल्यावर दिसतंय की.
करावं.
चांगल्या कामाचं वाटोळं कसं करता येईल एवढं दोघाला माहिती की.
म्हणून मला म्हणून म्हणलं होतं आधी
आता साधा आहे का?
सगळं चांगलं करायचं तुम्हाला येते.
अगं.
आता आमच्या राजी नव्हतं, आम्हाला पांढरी माती घ्यायची, कणकण पाणी वतायचं, त्यात एक चिरगुट टाकायचं आणि फर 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 पांढऱ्या शिपट मातीला पोतारा वडायचा. असे तुमच्या चुन्यावणी तर घर दिसायची आमची, पांढरे तगट.
बाबा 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 बाबा.
सोडा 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 सोडा.
आणि ती बी जणू काय
ये इकडं.
एकाच माग लागा, एकच माग
पलास्टर केल्यावर बिताड.
अग तुला एक उखाणा घेतो.
लागता या.
हो.
पेंटिंगला पेंटिंग जुळ, पेंटिंगला पेंटिंग जुळ, आणि माझी ही राधा गवळण माझ्या संकट अशी कर कर खेळ.
अगं माय, पाणी थेंब थेंब गळ
डांग तिकडं डडांग डांग तिकडं डडांग.
लोळ लोळ.
कशाला खेळ
हो.
अग म्हणूनच म्हणलं
चांगला आहे.
हा हा एकदा हा डांगची दडण हा कसं हा घ्या एकदा.
पेंटिंग करू दे. डांग तिकडं डडांग डांग तिकडं डडांग डांग तिकडं डडांग डांग तिकडं डडांग डांग.
हा, बस करा, थांबा आता. जानूचा वाढदिवस आहे, वाढदिवसाचं काय बोलायचं करायचं दिलंय तुमचं नवरा बायकोचं चालू होते आपलं ते.
हो.
हा चला.
एकदा चालू झालं, एकदा चालू होते.
एकदा चालू झाल्यावर बंदच होत नाही
ये माय कुठे कर.
कुठं कर काय?
बिचारा सगळं सार राहू द्या बघा लेकरांना कसा रुमाल टाकलाय गळ्यात.
बाबा बाबा
हा तर
बाबा बाबा
भाई लोक आहेत
काय झालंय? डॉन
बाबा
भाई लोक.
झालाय का डॉन?
दोन आहे तर दोन.
डॉन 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 डॉन.
आता तेव का तेव का तेव का
आणि त्या
अरे वा रे,
लगेच ऊ होतंय. भूषण
लगेच एकीकडे तोंड चालूच आहे बाहेर.
माहित पाणी आहे.
या का इकडे जानूचा वाढदिवस आहे आज.
पाणी मीच केले हो. हम्म.
का आहे जानूचा
चला वाढदिवस.
वाढदिवस आहे बाबा.
वाढदिवस आहे. ए चला आधी आधी सगळ्यात आधी ज्युनियर संघा वाढदिवसाला शुभेच्छा देणार आहे.
ठेव तिकडे ठेव.
गप रडू नको आता जानू, गप.
त्या बघ.
वाईट वाटायला मला माहिती आहे तुला.
बाई
द्या
ए घे रे शुभेच्छा दे रे, दे.
मारू मार.
ए शुभेच्छा दे. हा हातामध्ये हात दे.
हॅपी बर्थडे म्हण. हॅपी बर्थडे म्हण.
हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे म्हण दीदीला.
आकाला आकाला बर्थडे म्हणायचा, आकाचा बर्थडे, हॅपी बर्थडे
ओ आया कसा गळ्याला पडतोय.
द्या बडे करा, बडे द्या
अगं
हा दे शुभेच्छा.
बडे. हा
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या वहिनीचा वाढदिवस आहे. तिला वाढदिवसाच्या
वहिनीचा म्हणजे तुमच्या लाडक्या
जानू वहिनीचा
जानूदीचा
जानू दीदीचा वाढदिवस आहे.
असं कर.
अं, तिला वाढदिवसाचे खूप खूप ट्रॅक्टर बनवून विमान भरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
हा हे असं कर. हे धन्यवाद धन्यवाद.
घ्या.
ठेव ठेव ठेव
ते बरोबर
ए थांब इकडे बाबडे. अबो केस लय बाबा कसे झालेत लय.
ठेव ठेव ठेव.
ते बघा किती रुमाल द्यावं तेवढा.
रुमाल आहे त्याच्या हातामध्ये.
हा द्या.
हा ना का हा तसं त्याला चांगल्या
हा हा
ना तुम्ही राहू द्या की.
शुभेच्छा नाही दिल्या की तसं करतोय मग ती पोरग चिडतंय लगेच.
जा. हा हा
पोरग लय हुशार आहे बाबा माझं.
हा चल मला शुभेच्छा दे.
लय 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 बाबा,
शुभेच्छा ते बघा.
शुभेच्छा.
बापापेक्षा दोन काकना आगाव.
हा
हा गाव
अरे शुभेच्छा बघा की.
हा बघा.
हा शुभेच्छा. अरे वा.
हा द्या शुभेच्छा.
Thank you म्हण की तू.
हा
Thank
हा ऊन
thank you.
you.
लागत ना असं ठेवा.
हा म्हणून हा हा
काय दिसायले उग.
बघू इकडं लगेच दाखवतोय मला
हा हा
बघू इकडं म्हणलं की
बी.
हा
बुडक बघ बाय माकडे
हा इकडे घे गे.
पपी
गुरुवार
ए पेंटिंग वाली, तू आज पेंटिंग वाली झालीस.
घे, पी घे आता जानूची पी घे, पी घे.
जरा असं जरा असं
तिकडं विचार इकडं.
जा अगं, पडशील
अरे.
दमा दमान व्हायचं का?
आता तुम्ही ढकल काय बाबा तसं
मला काय हात गळ्याला तुमचा शेवळा.
दमान व्हायचं.
ए पत्रा लय लागल जानू, जानू पत्रा लागल.
दमान काय मुद्दल उशिरा द्या पण याज दमान नाही,
दमा
लवकर दे.
मुद्दल दमान द्या आणि याज महिन्याची महिन्याला घरपोच करा. ये इकडं.
हा हा
काय म्हणू काय काय म्हणायला
काय मग जेवण झालं का म्हणा, जेवायला या म्हणा आता.
इकडं ग, इकडं इकडं बघ की आणले, इकडं बघ.
जेवाय आता
माये
काय काय बघड लागलं मग आमच्या लेकराला लागलं ठीक आहे.
हात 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 हात
पी घ्यायची.
हा
त्याने मला कवर केलं हे असं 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 असं
हा दे का शुभेच्छा.
तर जानूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हात काढ, हात काढ.
उदंड आयुष्य लाभो, अभ्यास चांगला करो आणि ऍक्टिंग मध्ये पण टॉपर टॉपला राहो, ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद धन्यवाद.
टाळ्या.
आता नाही ना पुसता येत.
हा आता आई दिल शुभेच्छा पुढे या.
आता काय मला येतंय द्यायला रे.
नाही काय यायचं काय
नमस्कार मंडळीनो, आज
हाताला
दुसरं कसं बोला येते बाईच्या दोघाला दोघा नवरा बायकोला.
आज तुमच्या लाडक्या जानूबाईचा वाढदिवस आहे. वाढदिवसाची तिला ही बाईन भरून शुभेच्छा. असंच तिचं शिक्षण व्हावं, अशीच तिची परीक्षा चांगली जावी, तिचे पेपर सुटावे चांगले, अशीच तिच्या कलेमध्ये अशीच अशीच चांगली पुढं पुढं जावी.
हो काय पारंगत व्हावी, पारंगत व्हावी म्हण ना.
हां, एवढीच आमची हात जोडून नम्र विनंती.
हा
धन्यवाद.
काय म्हणते की माहिती
अहो बाबा काय झालंय बाबा?
Thank you thank you thank you.
त्याचा भोंगा वाजवतोय भोंगा.
हा बाप ना हा ना द्या शुभेच्छा द्या तुमच्या तुमच्या.
हा नमस्कार मित्रांनो, आज जानूचा वाढदिवस आहे माझ्या नातीचा.
हा
तिला गाडी भरून
शुभेच्छा.
ट्रॅक्टर भरून
शुभेच्छा द्या आणि लाईक
आणि गाले तेवढ्या अजून दोन हात द्या.
लाईक फॉल सपोर्ट हे करा तिच्या हिडीवला. आणि जरा आम्हाला जरा उलिसक मान्यता द्या. आणि माझ्या माझ्या सुंदरीचे उकाने ऐकून
बरं जमलं.
हम्म.
बैगंदी होऊ नका, माझ्या उकाने ऐकायचा हसायचा. हा मला लाईक फॉल सपोर्ट करी जा.
मग
ना ना
धन्यवाद मंडळीनो.
हा? काय निघायले?
हा तर चला मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या
हा?
तुला आहे ना ती
म्हणजे आपल्या महाराष्ट्राची फेवरेट,
अग माय
अरे देवा, मग काय पाणी घ्यायचं टाकल्यावर तसं उगाच येणार आहे.
तुमच्या सगळ्यांची लाडकी जानू, आज तिचा वाढदिवस आहे आणि तिला वाढदिवसाच्या खरंच मनापासून कोटी कोटी शुभेच्छा. आणि तुम्ही सुद्धा भरभरून तिला शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल तुमच्या
thank you
अगं आई एवढं चालू आहे.
सगळ्यांचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचा असाच आमच्या फॅमिलीवर सपोर्ट राहू द्या. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का.
thank you धन्यवाद.
सगळ्याला धन्यवाद.
धन्यवाद.
हां आणि आता आम्ही जायला जानूला शॉपिंग करायला कळंबला. का नाही जायला
शॉपिंग करायला
शॉपिंग करा, का नाही जायला?
दर्शिंग
हां दर्शिंग
आईनं नवीन मार्केटमध्ये शब्द उचलले.
दर्शिंगराव आणा जायला, दर्शिंगराव काय ना
ड्रेसिंग आणा.
लय पांढरं लागलं रे.
जा जा
जायचं आता
हा
लवकर उन्हाच्या आधी या.
दोनशे अडीचशे वाला आपला बड्डे पुरता ड्रेस घ्यायचा, उड्या हानीत आपलं एखादी पाप पापीनुरी तिला एखादी खाऊ घालायची.
उन्हाच्या आधी
पापीनुरी म्हणजे पाणीपुरी बरं आहे, बोला येत नाही चांगलं त्यांना.
पपरनीजी
पापीनुरी पाणीपुरीला काय म्हणायचं?
पापी नुरी.
पापी
पापीनुरी खाऊ घालायची. चल मग येऊ का बाई?
जानू
जा की मग जा, काला
बघा
जानू दिदी, आज तुझा ही आहे वाढदिवस.
उरकू द्या तुम्ही बी उरका.
आयला माहितीच नव्हतं नाना.
हा आज वाढदिवस आहे. आज माझ्या फुलचंदीला अशी गोल गोल साडी घेऊन या.
बॉय
मग तुमच्या वाढदिवसात जरा अशी कर कर डंग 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 जरा डान्स
मारू
चला यायचं, तुला यायचंय का?
करायला लावायचं तिला. हा हा चल.
चष्मा घेतो का?
हा चष्मा काय काय बी घेतो तुला, चल व्हिडिओ चालू आहे तोवर
चष्मा घेतो. चल चल.
हं चल
काही बी आहे तुम्हाला.
काय काय हाय व्हिडिओ चालू आहे तर
चल. हा का हा धर.
आपल्याकडे खरं असतं, आपण खोटं बोलत नाही काही.
धर.
हा तुला काय घ्यायचंय?
तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस.
मला होय, मला यायचं फक्त,
नाही नाही ते बघा काय केलंय.
हा तुला काय घ्यायचं सांग.
मला यायचंय.
हा
अगं बरोबर बरोबर व्हिडिओ चालू आहे तर माझे म्हणजे मला हे करा, विचारा काय काय घ्यायचे.
अगं मला मला काय नको असंच
हा काही नको.
ना तुम्हाला काय घ्यायचंय?
मला काय नाही बाबा, आम्हाला दवाखान्यात जायचं.
किती हजार रुपये द्यावं लागतील दवाखान्यात जायला?
हा.
चला मग वाटला चला ह्याला.
जा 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 बरं.
ए, ते काय काय आणायचं सांगा आम्हाला पटकन तिकडून, पण आता पुन्हा सांगायचं नाही. ते केकची ऑर्डर दिली का इथं?
काय काय तू
दिली.
दिली केकची ऑर्डर.
किती सांगितलं केक?
अर्धा किलो
अर्धा किलो बाद झाला आता अजून सात आठ दिवसात कुमारच आहेत.
आणि बाजाराला अर्धा किलो किती आहेत आपले? नाही नाही, इथला इथला अर्धा किलो सांगा आणि पुन्हा येताना तिकडला घेऊन येतो मी. दोन दोन अडीच किलोचा इथला राहू दे आपल्याला घरगुती.
आता लगेच कुणाचा बर्थडे येतोय?
इथला खायला चांगला आहे हो, तिथला
तिकडला
होय अंकल्या,
वाटू नका.
मग तुम्हाला इथला आवडते तुम्ही इथला खा, आम्हाला तिकडचा आवडते आम्ही तिकडचा खाऊ.
बरं
तुम्ही लय चावण्याचे
अंकल्या,
कमा खाऊन दिवा लावता तिकडला
आहोत. आम्ही खात असतो, तुम्हाला नसते माहिती.
का मग
बरं ऐका,
आणि संध्याकाळी तुम्ही झोप
का उगा पैशाची
आता कुणाचा बर्थडे येतोय?
तुम्ही झोपल्यावर खात असतो आम्ही.
आई, आता कुणाचा बर्थडे येतोय?
पैसे कुमारचा येतोय की अजून
कुमारचा
ए जानू
आता.
दहा.
चल लवकर, उशीर व्हायला लागलाय.
आता तिच्या नवव्या दिवशी आता कुमार आहेच अजून.
हम्म. दहा
पाण्याची बाटली घेतली का भरून?
काय नाही हो,
दहा एप्रिल का नऊ
मोठी बाटली द्या.
चार.
चार दिवसानं.
चला या ठिकाणी अशा पद्धतीने आमचा इथला हा ब्लॉग जानूचा बर्थडेचा ब्लॉग या ठिकाणी संपलेला आहे.